शुभ सकाळ मंडळी, मी वंदना दहातोंडे आपल्या Rajveer daily vibes या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि 2-3 असे चांगले पाऊस झालेले आहे, त्यामुळे वातावरण हिरवमय झालेलं आहे. मी आणि दादू चाललेलो आहे सोयाबीन बघायला. ही आहे आमची शेतातली खूप जुनी अशी विहीर. विहीर खूप जुनी आहे, त्यामुळे ती खूप खोल अशी आहे आणि त्यात खूप मासेही आहे. दादू विहिरीत मासे शोधायचा प्रयत्न करत होता, पण त्याला काही मासे दिसले नाही. ही आहे आमची सोयाबीन. हिची पेरणी पावसावरच केलेली आहे, पण सध्या पावसाने उघड दिलेली आहे आणि तिला पाण्याची खूप गरज आहे. 2-3 दिवसापासून आभाळ येत आहे, म्हणून पप्पा सोयाबीनला फवारा मारत आहे.
चल, पप्पा आलेत मागून, चल.
माझ्या माहेरी खूप साऱ्या गाया आहेत आणि त्यांचे दूध नेण्यासाठी गाडी सकाळी व संध्याकाळी दोन्ही वेळेस घरी येते. दुधाचे मोजमाप आणि डिग्री, फॅट हे सगळं घरीच चेक केलं जातं, त्यामुळे परत प्लॅन्टवर जाण्याची गरज पडत नाही. पप्पांनी तर स्वतःच्या हातानेच फॅट अँड डिग्री चेक करून घेतलेली आहे. शेतकरी म्हटल्यावर शेतकऱ्याला पावसाळा सुरू होण्याच्या आधी खूप सारे कामं आवरून घ्यावं लागतात. पावसाळ्यात गायांना चारा कमी पडू नये म्हणून मोरघासाच्या बॅगी भरून ठेवत आहे, जेणेकरून पावसाळ्यात चाऱ्यासाठी जास्त त्रास होणार नाही. शेतातून कुट्टी करून घरी त्याच्या बॅगी भरल्या जात आहे.
अशा बॅगीमध्ये हिरवा चारा भरून त्यांचे तोंड बंद, हवा बंद करून 45 दिवसानंतर हा चारा जनावरांना देण्यासाठी उपयुक्त ठरतो. लेबरला रोजचे हेच काम असल्यामुळे त्यांना बॅगी भरण्यासाठी खूप जास्त स्पीड आहे.
या सगळे आले पाहिजे.
इथे सुरू आहे नवीन शेडचे काम. त्यात खाली कोबा बनवायचा आहे म्हणून पप्पा त्यात व्यवस्थित पाणी मारून घेत आहे. जून महिन्यात होते शाळेला सुरुवात. काही शाळेमध्ये पुस्तके लवकर मिळतात तर काही उशिरा. आता दादू आणि परीला मिळालेले आहे स्कूलमध्ये पुस्तकं आणि पुस्तकाला कव्हर बसवायचे काम त्यांनी दिले आहे मला. त्यांच्या पुस्तकांना कव्हर बसवता बसवता माझ्याच बालपणीच्या शाळेतील आठवणी जाग्या झाल्या. बालपणी नवीन पुस्तकांना नवीन कव्हर बसवण्याची एक वेगळीच मजा असते. शाळेचे नवीन वर्ष, नवीन अभ्यासक्रम, नवीन पुस्तकं याची मुलांना खूप मजा वाटते. मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.